पाठीमागे तिकडे चहा घ्यायला आलेले प्रशिक्षणार्थी इकडे, आवाज येत असेल माझा. इकडे पाठीमागे. अरे, तुम्ही इकडे या. इकडे या, प्रशिक्षणार्थी सगळे इकडे या. या इकडे, खुर्च्यावर कोणी बसू नका. हे आपण सगळे प्रशिक्षणार्थी इकडे या. या इकडे या. आपली संख्या लोकेश इकडे या. या इकडे या. इकडे या. भैया, या इकडे या. इकडे या, इकडे या. हा, जे आपण आता झालं का सगळे स्थानापन्न? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा. प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा. कायमस्वरूपी नियमित रोजगार. हात वरती करायचे. एकला मारल्यासारखं करायचं. फाशीच्या लाईनीसारखं आणि छत्रपती शिवरायासारखं अंगामध्ये बळ संचारू द्या आपल्यामध्ये. अमरावतीचे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत, त्यांनी खूप चांगलं काम केले.
भाईजान, ओ भाईजान.
सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत शेअर करा. नागपूर येथे सुरू असलेलं चक्काजाम आंदोलन यामध्ये आज काय घडामोड होते याचा आढावा आरंभ यशाचा हे चॅनल घेत राहील. येथे जोडले गेलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी भाऊ आणि बहिणी यांना विनंती करतो की तुम्ही सर्वांना ही लिंक शेअर करा, सर्वांना लाईव्ह येण्यासाठी सांगा व तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये ते नोंदवा. ज्यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज किंवा बालाजी पाटील चाकूरकर यांच्यासोबत आपला संपर्क होईल तेव्हा आपण ते प्रश्न त्यांना विचारू. सरकारच्या विषयी जो काही रोष असेल तो देखील तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकता.
हॅलो, सर्व मागच्या प्रशिक्षणार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी आपल्या जागेवर बसून घ्या.
माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. लाईव्ह असलेल्या सर्वांना विनंती आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कमेंटमध्ये आपल्या लाईव्ह मध्ये कोण कोण कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून लाईव्ह आहेत, आपापला जिल्हा कमेंटमध्ये टाईप करून आपापल्या जिल्ह्याचे नाव टाका कमेंट बॉक्समध्ये. आजची संपूर्ण घडामोडीवरती आरंभ यशाचं या चॅनलचं लक्ष राहील. नीता काळबांडे मॅडम चंद्रपूर येथून लाईव्ह आहेत. मॅडम, तुमचं हार्दिक हार्दिक असं स्वागत. तुमच्या चंद्रपूरच्या ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त विदर्भातील प्रशिक्षणार्थी यांना लाईव्ह जोडवा. इतर प्रशिक्षणार्थी कोणत्या जिल्ह्यातून आहेत कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देखील तुमचं जिल्ह्याचं नाव, कोणाच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण आजच्या या आंदोलनातनं यश मिळावं अशी आपण आशा करतो.
जर काही कारणास्तव आज काही रिझल्ट लागला नाही, तर अकोल्याचे जिल्हाध्यक्ष पवन बडसर हे आपल्या चॅनलवरती उद्या लाईव्ह येणार आहेत आणि पुढील दिशा ते देखील आपल्याला सांगणार आहेत. काल जळगाव जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्हा या दोन जिल्ह्यातील तिन्ही जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी राज्याचे संकटमोचक म्हणून जे ज्यांना ओळखलं जातं ते गिरीश भाऊ महाजन यांना भेटण्यासाठी गेलेले होते. गिरीश भाऊ महाजन यांना प्रशिक्षणार्थ्यांवरती बेरोजगार होण्याचं संकट आलेलं आहे आणि हे संकट तुम्ही संकटमोचक आहात, तुम्ही प्रशिक्षणार्थ्यांचे बेरोजगार होण्याचं संकट दूर करा अशी विनवणी करण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील जामनेर हा गिरीश महाजन यांचा मतदारसंघ आणि या जामनेर येथे प्रशिक्षणार्थी गेलेले होते. तर त्यांना गिरीश महाजन यांनी शब्द दिलेला आहे की नक्कीच तुमची व्यथा, तुमचे दुःख आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे आज या ठिकाणाहून हा आपला प्रश्न मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारपर्यंत नक्कीच जाईल आणि आपल्या प्रश्नार्थ्यांचा जो मुद्दा आहे हा सरकारसमोर, सरकारच्या कॅबिनेट समोर नक्कीच गांभीर्याने सरकारला यावरती विचार करून प्रश्नार्थ्यांचा विचार करावा लागेल. आज लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर, अनुपदादा चव्हाण सर तसेच साबळे सर व संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, संघटनेचे सर्व पदाधिकारी व सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी नागपूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि संपूर्ण नागपूर या ठिकाणी अत्यंत कडक असं ऊन पडलेलं आहे आणि या उन्हामध्ये देखील सर्व प्रशिक्षणार्थी आपल्या जागेवरती बसून आहात. जेही प्रश्नार्थी आज घरी बसलेले आहेत, घरी थांबलेले आहेत, यांनी नागपूरपर्यंत जाणं या सर्व प्रश्नार्थ्यांना शक्य झालं नाही, परंतु तुम्ही आजच्या या आंदोलनाविषयी आपल्या स्टेटसला असेल किंवा इंस्टाग्राम सोशल मीडिया साईटवरती या आंदोलनाचा जो काही मुद्दा आहे हा आपण त्या ठिकाणी व्यक्त व्हायला हवं. कारण ज्यावेळेस तुमचं व्हॉट्सअप स्टेटस असतं किंवा इंस्टाग्राममध्ये रील्स असतात, या माध्यमातून खूप सारे लोक त्या बघतात आणि आपला हा जो प्रश्न आहे, आपला हा जो बेरोजगार होण्याचं जे संकट आहे हे आपल्यापुरतं मर्यादित न राहता समाजाला देखील याची माहिती भेटते आणि आपल्यासाठी त्यांचा देखील एक पाठिंबा निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून वेगवेगळे चॅनलच्या माध्यमातून जे काही येणारे आंदोलनाचे व्हिडिओ असतील हे देखील तुम्ही शेअर केले पाहिजे. जीवनदास महाराज कोल्हे सर मॅडम या ठिकाणी जॉईंट आहेत, तुमचंही स्वागत. आणि हा व्हिडिओ घेणारे पटले सर आहेत, त्यांचं देखील खूप खूप आभार आणि ते आपल्यासोबत जोडून राहतील. या ठिकाणी ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी जेव्हा जेव्हा घडेल तेव्हा तेव्हा आपण लाईव्ह करून महाराष्ट्रासमोर ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. यासाठी सर्वांनी आज नागपूर येथे काय घडतंय हा विषय समजून घेण्यासाठी या ठिकाणी आपला आरंभ यशाचा या चॅनलवरती जोडून राहा. आणि मित्रांनो, असेच आपल्या आंदोलनाविषयीचेच व्हिडिओ त्या चॅनलवरती मी नियमित आणत असतो. सर्वांनी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी देखील एक प्रशिक्षणार्थीच आहे आणि प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षणार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुरू केलेलं हे यूट्यूब चॅनल, या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्नार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न होत असतो. खूप साऱ्या प्रश्नार्थ्यांचं जे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्याचं विद्यावेतन मिळालेलं नाही व कौशल्य विकास विभागाच्या टॅब हा या मार्च, फेब्रुवारी आणि एप्रिल या महिन्याचे टॅब डिलीट करण्यात आलेले आहेत, तर त्याविषयी देखील आपण या चॅनलवरती एक स्पेशल व्हिडिओ घेऊन त्या सर्व प्रश्नार्थ्यांचं पेमेंट कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणचा लाईव्ह व्हिडिओ थांबलेला आहे, परंतु तेथील महत्त्वाची घडामोड ज्यावेळेस सुरू होईल तेव्हा आपण हा व्हिडिओ किंवा इथे माहिती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही क्षणातच हा व्हिडिओ पुन्हा सुरू होईल. काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणचा व्हिडिओ थांबलेला आहे. काही क्षणातच आपण पुन्हा जोडले जाणार आहोत. सर्वांनी जोडून राहा, आपण पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय.